अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अयोध्येतील विमानतळाचं उद्घाटन 30 डिसेंबर रोजी होणार असून त्याचं नाव महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ अयोध्याधाम असं ठेवण्याचा निर्णय केंद्र व उत्तर प्रदेश सरकारने घेतला आहे. मागील वर्षी वाल्मिकी हे रामायण या महाकाव्याची रचना केली असं मानलं जातं. त्यांच्या नावावरून आता विमानतळाला वाल्मिकी महर्षी म्हणून ओळखलं जाईल. पंतप्रधान मोदी या विमानतळाचं उद्घाटन करण्यासाठी 30 डिसेंबरला अयोध्येत येणार आहेत. या निर्णयाचं स्वागत करीत आज पंढरपुरात महादेव कोळी समाज बांधव व भक्त पुंडलिक देवस्थान ट्रस्टकडून येथे आलेल्या भाविकांना पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. पंढरपुरातील 65 एकर परिसरातही महर्षी वाल्मिकी यांचा भव्य पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी महादेव कोळी समाजातील सर्व प्रमुख पदाधिकारी व पंच उपस्थित होते.
पंढरपूर महादेव कोळी समाज व भक्त पुंडलिक देवस्थान ट्रस्टच्या वतीने आज भाविक भक्तांना पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. पेढे वाटपाचं कारण असे आहे की उत्तर प्रदेश येथील अयोध्या विमानतळास आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांचे नाव दिल्याबद्दल मोदी सरकार व योगी सरकार यांचे कोळी समाजाच्या वतीने त्यांना धन्यवाद देण्यात येत आहे की पंढरपूरमध्ये कोळी समाज व भाविक भक्तांना आम्ही पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. असेच आमच्या आद्यकवी महर्षी वाल्मिकीचे नाव पंजाब, Maharashtra अशा अनेक ठिकाणी पंढरपूर येथे आद्यकवी महर्षी वाल्मिकीचा पुतळा नगरपालिकेने बसवावा. अशा मोठमोठ्या राज्यात आद्यकवी महर्षी वाल्मिकीचे स्थान वाढत असताना पंढरपूर नगरपालिकेने सुद्धा याचा विचार करून पंढरपुरातील मेन चौक येथे, जुनीपेठ येथे किंवा 65 एकर या भागामध्ये आद्य कवी महर्षी वाल्मिकीचा पुतळा उभा करून कोळी समाजाच्या आनंदात भर घालावी हीच योगी सरकार व मोदी सरकार व Maharashtra शासनाला आमची कोळी समाजाची विनंती आहे. आज आमचा मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे की असल्या उत्तर प्रदेश या ठिकाणी आद्यकवी महर्षी वाल्मिक यांचे विमानतळास नाव दिल्याबद्दल पुन्हा एकदा मोदी सरकार व योगी सरकार यांचे धनश्च आम्ही मानत आहोत व त्यांना शुभेच्छा देत आहे.
श्रीमंत उद्धव परचंडे कोळी समाजाचे पुंडलिक ट्रस्टी सदस्य व इतर सगळ्या समाजाचा अभिमान वाटतो की सहर्षी वाल्मिकी संघटनेचे नाव दिल्याबद्दल, विमानतळाला नाव दिल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन योग्य आणि आदिनाथच्या मोदी सरकारचं अभिनंदन करण्यात येत आहे.